नमस्कार, शुभप्रभात सगळ्यांना. Aartivlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज आलेले आहे कोकणात. तर कोकणातल्या गुहागरमध्ये ओवळी गावात, चिपळूणपासून किती किलोमीटर आहे? चिपळूणपासून 12 किलोमीटरवर ओवळी गावामध्ये आलेलो आहोत. आणि तेही आमचे पाहुणे जे आहेत ते पाहुणे इथे राहतात, त्यांचं गाव आहे. तर खूप सुंदर असं वातावरण आहे आणि खूप छान असा परिसर आहे. तर चला आपण बघूयात की किती छान असं त्यांनी गार्डन वगैरे, छोटी छोटी झाडं वगैरे लावली आहेत. आणि घर पण खूप सुंदर आहे. गावामध्ये कोकणचं म्हटल्यानंतर किती छान वाटतं माहितीच असेल तुम्हाला. आणि कोकणात कधी आला नसेल फिरायला तर नक्की या. आणि आता तर डिसेंबरचा महिना चालू आहे, त्यामुळे खूप छान असं वातावरण आहे, थंडीचे दिवस आहेत. तर अचानक प्लॅन केला आम्ही आणि आम्ही जे सगळे बहिणी भावंड आहे तर ती सगळी आलेलो आहोत. कोण पुण्यावरून आलं, कोण मुंबईवरून आलं, मी सांगलीवरून आली आहे. आणि जे पाहुणे आहेत ते इथेच राहतात. तर चला आपण बघूयात की इथला परिसर आणि त्यांनी घर वगैरे किती छान डेकोरेट वगैरे केलेलं आहे, आपण बघूयात. हा बाहेरचा परिसर आहे आणि हे जे आहे ते मोहरीचं झाड आहे. ह्याच्यामध्ये मोहरी असते बारीकमध्ये. खूप सुंदर अशी झाडं आहेत, जांभळाची आहेत, पेरू आहे, जास्वंदी आहेत. खूप छान असा परिसर आहे. आणि अंगण पण किती मोठं आहे बघितलं का, किती छान असं अंगण आहे. इथे गवती चहा आहे, हळद आहे, केळीची झाडं आहेत. कोकणामध्ये केळीची झाडं आहेत ती एकदम मोठी असतात. आपल्या इकडे येतात ती एकदम छोट्यामध्ये येतात, जेणेकरून हाताला येतील अशी असतात. तुळस आहे, खूप वेगवेगळी झाडं आहेत. आणि आत्ताच त्यांनी जी गार्डन आहे ती तयार केलेली आहे, त्या त्यांच्या गार्डनमध्ये पण बघूयात आपण काय काय झाडं आहेत. आंबा आहे, काय काय वेळेला कोयऱ्या आंब्याची जी कोय असते तर ती पडूनच आंब्याची झाडं आहेत तर ती येतात.
आणि घरी सनसेटला उलट इथं पाहिजे गावात, संध्याकाळचं वातावरण भारी असतं.
आणि त्यांनीच काय केलं, चारी बाजूला कंपाऊंड करून घेतलेलं आहे, कारण की इकडे जंगलामध्ये घर असल्यामुळे त्यांनी बिबट्या, वाघ वगैरे अशी जे जंगली प्राणी ते येतात, त्यामुळे त्यांनी कंपाऊंड करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असा परिसर आहे. हे पेरूचं झाड आहे, हे जांभळाचं झाड आहे.
खेळू दे त्याला. त्याला घे ना आणवायला बाळा.
ते बघ की.
त्या आणवायला घे ना बाळा.
नाही खेळत आहे आमच्या.
काय नाही खेळत.
हे कशाचं झाड आहे? होय पण बाबा, ओ बाबा, हे झाड कशाचं आहे?
काय काजू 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 काजू.
काजूच आहे.
काजू.
त्या बाजूचं कोकम, त्या बाजूचं कोकम,
कुठलं? कोक काय?
कोकम कोकम
कोकम.
ते कोकमचे.
कोकमचं सरबत पितो ना.
हा हा हा. हे कोणतं आहे? आंब्याचंच आहे ना हे?
हा हापूस येतो,
हापूस आंबा आहे.
हापूस आंबा आहे.
हे नारळीचं झाड. आणि ही आळवाची गड्डे पहिलेच होते का?
आधी झालेली
हा, ते सगळीकडे पसरलेत. हे पण आंब्याचं झाड आहे. सगळीकडे चारी बाजूला त्यांनी कंपाऊंड केलंय.
बाजूला भाजी लावली होती, भेंडी, गवार आणि मुळा वगैरे पालेभाज्या सगळ्या.
ही कोणती भाजी आहे? होय, ओफा करून केलंय का त्यात? छोटे छोटे आत्ता झाड आत्ताच केलेलं आहे त्यांनी एक 8 दिवसापूर्वी, त्यामुळे छोटे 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 आत्ता त्याला कोंब आलेले आहेत. शेवगा पण आहे ना?
पाण्यात भिजणार असेल त्याने आंघोळ नका करू. पाण्यात भिजणार नसेल त्याने आंघोळ.
आणि लाकडाची गंजी रचलेली आहे त्यांनी,
आपण वरच्या स्पॉटला होतो.
कारण की पावसाळ्यामध्ये बरं पडतं आणि गावाला म्हटलात तर चूल असल्याशिवाय मज्जा नाही.
वरचं फक्त आपण
आणि ह्या साईडला सगळं डोंगर आहे.
संकेत बघून खाली आम्हाला आवाज दिला ना, आम्ही तो खाली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सगळी ऑल फॅमिली जे बहीण भाऊ जिजू वगैरे ते सगळे आम्ही आलेलो.
हो मी यांना
मग कसं खेळत होतास?
अन्वय, ए अन्वय.
हो, पण मग मी हिला पिशवी गरम करून दिलेली, ती लावायची होती ना तुम्ही तिच्या
कुठं लाव पिशवी?
आणि हा जो बाहेरचा पोर्च,
डोक्याला. हे झालंय सर्दी.
त्यामुळे म्हणलं नको.
तुझं आलं का कमी? आलं का?
तो देऊ का यांना बोलून? चिकन आणून देतो. किती आणू चिकन?
आता कुठं?
रात्रीला आपल्याला
रात्री येतानाच घेऊन होती.
साईडला तुळशी वृंदावन आहे
मासे नाही.
आणि छोटी छोटी झाडं जी की लिंबू,
मटर आणि मासे.
हे लिंबाचं झाड आहे ना?
किती वाजले ते?
ही जास्वंदीची झाड
लिंबू, जास्वंद, हे लिंबाचं आहे ना?
लिंबाची सगळी जास्वंद.
ते लिंबाचं आहे आणि तो कढीपत्ता.
हा हा कढीपत्ता, हे पण जास्वंद. ही सगळी जास्वंदाचीच आहेत का वेगवेगळ्या कलर मध्ये?
हो, कलर झाड आहे सगळं.
हे मासेला भारी करते.
आणि ह्या साईडला चुलीसाठी त्यांनी जो आपली पडवी बोलतात गावाला, ती पडवी सुद्धा केलेली आहे. खूप सुंदर असं.
तर कसा वाटला हा ब्लॉग आणि ब्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल आभारी आहे तुमचे. आणि जर कोणी कोकणात आला नसाल किंवा कोकणात यायची इच्छा असेल तर नक्कीच या, कारण की खूप छान असं वातावरण आहे. आता बघूयात, प्लॅनिंग चाललं आहे की समुद्रावरती जायचं, बघूयात आता कसं काय प्लॅनिंग ठरते ते. आणि जर तिकडे गेलो तर तिथला सुद्धा ब्लॉग येईलच. तर thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
फिरवलं ना आता फिरण्याची.